ज्या ज्या वेळेस आम्ही राहुलला पाहिलंय बॅटिंग करत असताना, त्या त्या वेळेस अगदी लयामध्ये आल्यानंतर अगदी दोन चार चेंडू जर चांगल्या प्रकारे खेळून काढले त्यानंतर राहुल मात्र अगदी सेट होऊन जातो आणि केवळ दहशत आणि दरारा. हो, यावेळेस मात्र संधी अगदी पहिल्याच चेंडूवरती दिली गेली आहे. चेंडू मात्र स्क्वेअर लेग अंपायरच्या दिशेने निघून गेलाय सीमा रेषे पार. हो, यावेळेस पुन्हा एकदा राहुलला मात्र हात खोललेत. या चेंडूला देखील स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर पाठवून दिलाय चार धावांसाठी. राहुलच्या बॅटमधून निघालेला हा दुसरा तडाखा चार धावांसाठीचा. ओहो, यावेळेस शरीर एसटी पासून दूर ठेवला होता चेंडू, परंतु राहुल राहुल मात्र अग्रेसिव्ह बॅटिंग करताना पाहायला मिळतोय. यावेळेस राहुलच्या बॅटमधून निघालेला तिसरा तडाखा सलगचा हॅट्रिकचा चौकार यावेळेस पाहायला मिळाला. चौकारांची हॅट्रिक होती राहुलच्या बॅटमधनं. काम करो ऐसा कि पहचान बन जाए, चलो ऐसे कि निशान बन जाए. अरे जिंदगी तो हर कोई काट लेता है दोस्त, मगर दम है तो ऐसे जियो कि मिसाल बन जाए. ओहो, या वेळेस मिसाल मात्र थांबायचं नाव घेत नाहीये. ही क्षमता मात्र राहुल मध्ये आहे. दमखम दाखवतोय. सलग चालेला चौथा चौकार. चार चेंडू आतापर्यंत हाताळले गेले अमोलच्या माध्यमातून आणि राहुल मात्र अग्रेसिव्ह अगदी हाबी होऊन गोलंदाजावरती बॅटिंग करतोय. सलग राहुलनं ठोकलेले चार चौकार. आजच्या दिवसातील हे चार चौकार मात्र नेत्रदीप आहेत आणि आमच्या प्रेक्षकांच्या हजेरीमध्ये ही बॅटिंग पाहायला मिळते राहुलची. ओहो, पुन्हा एकदा फटका यावेळेस स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर चेंडूला पाठवून दिला गेलाय. आलेला हा बॅट मधनं राहुलच्या पाचवा चौकार. सहावा चौकार आल्यानंतर बक्षिसांची खैरात होईल का? कमालीची बॅटिंग पाहायला मिळते. अगदी कमी धावा पाहायला मिळत आहेत, परंतु या कमी धावांमध्ये देखील राहुल सांगतोय की मी ऑन झालोय आणि मी थांबणार नाही. अगदी म्हटलं होतं की राहुल अगदी दोन तीन चेंडू खेळल्यानंतर अगदी चांगल्या फुटवर्क मध्ये येतो आणि हे मात्र पूर्णपणे सिद्ध करतोय राहुल.